Annapurna रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या भातापासून एक मस्त अशी रेसिपी करून दाखवणार आहे, जी तुम्हा सगळ्यांना नक्की आवडेल. चला तर मग आपण ही रेसिपी करायला घेऊया. इथे मी एका कढईमध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं आणि पाव चमचा जिरं घालून घेतलं. आता इथे मी 4 उभे कांदे चिरून तेही यामध्ये घालून घेतले. हा कांदा मी 5 मिनिटं या तेलावर परतून घेणार आहे. कधी कधी काय होतं, दुपारचा भात जास्त शिल्लक राहतो आणि मग या भाताचं काय करायचं हा आपल्याला एक प्रश्न पडतो. अशा वेळेला ही रेसिपी तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, म्हणजे आपला भातही फुकट जाणार नाही आणि इतरांना काहीतरी वेगळं रुचकर असं खायलाही मिळेल. आता हा कांदा 5 मिनिटं या तेलावर परतून घेतला आणि इथे मी एक टोमॅटो जो उभा बारीक चिरून घेतला होता तो घालून घेतला. हा कांदा आणि टोमॅटो मी आणखी 5 मिनिटं या तेलावर परतून घेते. हळूहळू याचा कलरही बदलत आलेला आहे. हा कांदा टोमॅटो थोडा मऊ पडला की मग आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहे. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आणि ही पेस्ट मी या फोडणीवर 2 मिनिटं चांगली परतून घेते. या आलं लसूण पेस्टचा स्वाद या भाताला खूप मस्त येतो. आता इथे मी पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने जिरे पावडर घालून घेतली. हे मसाले मी या फोडणीवर 2 मिनिटं परतून घेते. आणि आता इथे मी 2-3 उभ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या घालून घेतल्या. एक मोठं गाजर तेही मी लांबट पण अगदी पातळ असं चिरून घेतलेलं तेही घालून घेतलं. इथे मी 2 भोपळी मिरची ज्या लांबट चिरून घेतल्या होत्या त्याही घालून घेतल्या. आता गाजर आणि भोपळी मिरची मी या फोडणीवर 5 मिनिटं परतून घेणार आहे. गाजर आणि भोपळी मिरची लांबट अगदी पातळ कट करून घ्यायची आहे, कारण आपण इथे पाण्याचा वापर करत नसल्यामुळे ह्या भाज्या आपल्या वाफेवर शिजून आल्या पाहिजेत. आता मी हे 5 मिनिटं परतून घेतले आणि आता याच्यावर मी एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मी असंच ठेवून देणार आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊ आणि पुन्हा 2 मिनिटं ढवळून आपण याच्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊ. म्हणजे काय होईल, वाफेवर गाजर आणि भोपळी मिरची मस्तपैकी शिजून येईल. आता इथे मी 5 मिनिटं आणखी झाकण ठेवते आणि यावेळेला गॅस मात्र आपण अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. हे बघा, 5 मिनिटांनंतर या भाज्यांमध्ये वाफेचं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपल्या भाज्याही यामध्ये शिजून आलेल्या आहेत. आता मी हे 2 मिनिटं परतून घेते आणि इथे अर्धा चमचा मीठ आणि एक मॅगी क्यूब घालून घेतली.
आता हे 2 मिनटं मी परतून घेते. आपला जो दुपारचा भात शिल्लक राहिला होता तो मी मगाशीच एका ताटामध्ये मोकळा करून ठेवलेला आहे, तो मी आता इथे घालून घेणार आहे. आता मी ही फोडणी 5 मिनटं परतून घेतली आणि ते गाजर शिजले का बघून घेते. गाजर आणि भोपळी मिरची आपण अगदी पातळ कट केल्यामुळे ती वाफेवर शिजून आली. आता इथे मी हा मोकळा करून घेतलेला भात सगळा घालून घेतला आणि पुन्हा अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. मगाशी मी अर्धा चमचा भाज्यामध्ये मीठ घातल्यामुळे आता इथे मी अर्धा चमचाच घालून घेतला आहे. आता हा भात या भाज्यांमध्ये मी व्यवस्थित मिसळून घेते. या मसाल्यांचा रंग या भाताला मस्तपैकी आलेला आहे. याच्यामध्ये आपण मॅगी क्यूब आणि आलं लसणाची पेस्ट जी वापरतो त्यामुळे हा भात आणखीनच चवीला मस्त लागतो. हा बघा, अशा पद्धतीनं मी हा भात या भाज्यांमध्ये या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेतला आहे. आणि आता इथे मी 2 हपके पाण्याचे मारून घेते. इथे पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे, कारण भाज्या आपल्या वाफेवर शिजलेल्या असतात आणि भात आपला अगोदरच करून घेतलेला असतो. आता इथे मी 5 मिनटं झाकण ठेवून दिलं आणि 5 मिनिटांनी उघडून आता या भाताला वाफ आलेली की नाही हे आपण बघूया. इथे या भाताला वाफ मस्तपैकी आलेली आहे, म्हणजे आपला हा भात तयार झालेला आहे. ही रेसिपी चवीला खरंच खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. एखाद्या वेळेला आपल्याला संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा आळस करतो, अशा वेळेला ही रेसिपी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. आता इथे मी हा भात एका बाउलमध्ये काढून घेतला आणि वरून थोडीशी कोथिंबीर आणि तूप घालून हा खाण्यासाठी तयार.